मित्रांनो, जोपर्यंत आपण भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टींना विसरत नाही ना, तोपर्यंत आपण वर्तमान काळामध्ये सुखाने जगू शकत नाही व भविष्य घडवू शकत नाही. त्यामुळे जर आपल्याला बदलाव पाहिजे असेल, काही चेंज पाहिजे असेल, आपल्या आयुष्यामध्ये प्रगती हवी असेल, तर आधी भूतकाळात घडलेल्या गोष्टींना विसर हा आपण पाडला पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम सिंह राशीकरिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. न्यायदेवता शनिदेव, कर्माचे देवता शनिदेव हे वक्री अवस्थेमध्ये आपल्या कोणत्या स्थानामध्ये गोचर करत आहे, कोणत्या राशीमध्ये गोचर करीत आहे, त्यांच्या दृष्ट्या कुठे आहे, ते सर्व आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. व आपल्याला हे शनिदेव कशा प्रकारचं फलित, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कशा प्रकारचं फलित आपल्याला देणार आहे. तेरा जुलैला वक्री झालेले आहेत, ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. तोवर कशा प्रकारचं फलित आपल्याला मिळणार आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह. सिंह रास आपली आपली जी काही रास आहे, आपल्या राशीपासून अष्टम स्थानामध्ये शनिदेवांचं गोचर चालू आहे. हा कार्यक्रम चंद्र राशीवरती अवलंबून आहे. आपल्याला जर चंद्र रास, जन्मरास माहिती नसेल तर आपण आपल्या कम्युनिटी सेक्शन मध्ये बघू शकता, चालू नावाने आपली रास कोणती आहे त्या राशीप्रमाणे आपण हा व्हिडिओ बघू शकता. असो, जी काही चंद्र रास आहे त्या चंद्र राशीपासून चतुर्थ स्थानामध्ये किंवा अष्टम स्थानामध्ये ज्यावेळेस शनिदेवता येतात त्यावेळेस आपल्याला धैया चालू होते, त्यावेळेस आपल्याला ढैया चालू होते. व ज्यावेळेस शनिदेव हे बाराव्या स्थानामध्ये ट्रान्झिट करतात चंद्र राशीच्या, त्यावेळेस साडेसाती चालू होते. आपल्या राशीला आता ढैया चालू आहे. एक ही ढैया जी काय आहे ही आपल्या अष्टम स्थानामध्ये चालू असल्या कारणास्तव ती आपल्या मीन राशीमध्ये चालू आहे. आता सध्या धनु राशी व जी काही सिंह रास आहे या दोन्ही राशींना ढैया चालू आहे. अष्टम स्थानामध्ये असलेले हे जे काही शनिदेव आहे बाराव्या राशीमध्ये, मीन राशीमध्ये, गुरुच्या राशीमध्ये गोचर करीत आहे, ते वक्री झालेले आहे. या स्थानामध्ये वक्री असलेले शनिदेव यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की सूर्य आधी वक्री म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. सूर्य हा एक सेंटर आहे सर्व ग्रहांचा, त्याच्या भोवती सर्व ग्रह हे परिभ्रमण करत असतात आणि परिभ्रमण थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये करत असताना ज्यावेळेस एखाद्या ग्रहाच्या मध्ये पृथ्वी येते त्यावेळेस त्या ठिकाणी तो ग्रह सूर्यापासून थोड्या डिग्री वाईज अंतराने पुढे जातो.
म्हणजे दुरी बनवतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपण पृथ्वीवरून बघू शकतो की तो जो काही ग्रह आहे तो उलटी चाल चालत आहे असे आपल्याला दिसते किंवा थांबलेला आहे असं दिसतं, परंतु त्या ठिकाणी तो थांबतही नाही आणि उलटी चाल देखील चालत नाही. त्याची जी काही गती आहे ती गती जेवढ्या स्पीडने असते त्या गतीपेक्षा थोड्या स्पीड त्याचा कमी होतो. अशा प्रकारचा हा वक्री ग्रह असतो. आणि वक्री ग्रह हा आपल्या पृथ्वीवरती असलेल्या सर्व मनुष्यांच्या जीवनावरती चांगले वाईट परिणाम हे घडवून आणत असतो. आता हे जे काही शनिदेव आहे हे आपल्या अष्टम स्थानामध्ये वक्री झालेले आहे. अष्टम स्थानामध्ये वक्री असलेले हे शनिदेव आपल्याला या कालावधीमध्ये जर आपलं एखादं कार्य अपूर्ण राहिलं असेल, जसं की एखादा प्रॉपर्टीचा विषय असेल, वडिलोपार्जित, वडिलोपार्जित म्हणतोय मी, वडिलांची, आजोबांची, पंजोबांची ही जी काही प्रॉपर्टी आहे याचा जर एखादा वाद चालू असेल तो वाद त्या ठिकाणी त्याचा निकाल हा आपल्याकडून लागू शकतो आणि आपल्याला ती जी काही प्रॉपर्टी आहे तिचा उपभोग या परिपूर्ण जीवनभर करता येणार आहे. आणि शनिदेवांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती आपल्या दशम स्थानावरती आहे. त्यांची सप्तम दृष्टी ही आपल्या द्वितीय स्थानावरती आहे. तसेच त्यांची जी काही दशम दृष्टी आहे ही आपल्या पाचव्या स्थानावरती आहे. शनिदेव या स्थानामध्ये बसलेले असल्या कारणास्तव आपल्याला पॉझिटिव्हच फळ देतील असं आपण म्हणू इच्छितो. परंतु परंतु एक्झाम्पल म्हणून सांगतो, जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये शनिदेवता ही चांगल्या प्रकारे स्थित नसली, चांगल्या पॉझिटिव्ह स्थानामध्ये स्थित नसली तर त्याला या ढय्येच्या कालावधीमध्ये किंवा या वक्री असलेल्याच्या कालावधीमध्ये, शनिदेव वक्री असलेल्याच्या कालावधीमध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये कलह होऊ शकतात, त्यांचा स्वतःचा वाणीवरती ताबा होऊ शकणार नाही, छोट्या मोठ्या इजा त्यांना होऊ शकतात. अशा पद्धतीचे जे काही फलित आहे हे फलित शनिदेव आपल्याला ढय्येच्या कालावधीमध्ये किंवा वक्री अवस्थेमध्ये असल्यानंतर देऊ शकता. असो, शनिदेवता ही आपल्या या स्थानामधून तृतीय दृष्टी आपल्या दशम स्थानावरती देत आहे. दशम स्थानावरती दृष्टी असल्या कारणास्तव आपले जे काय आहे छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यासंदर्भामध्ये आपण बदल करू शकता. आपल्याला जर नोकरीमध्ये चेंजेस करायचे असेल, कुठे दुसरा आपलं प्रॉफिटेबल आपल्याला असेल, पॅकेज वाढवून हवा असेल तर ते या कालावधीमध्ये होऊ शकतं. तसेच आपल्या नोकरीमध्ये, नोकरीच्या संदर्भामध्ये आपला कुठेतरी लांब फिरणे किंवा जवळ फिरणे हे त्या ठिकाणी होऊ शकतं. तसेच सांगायला गेल्यास आपले जे काही शनिदेव आहे हे शनिदेव अष्टम स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव तसेच त्यांची जी काही अ, सप्तम दृष्टी आहे ती आपल्या द्वितीय स्थानावरती असल्या कारणास्तव, सप्तम दृष्टी शनिदेवांची आपल्या द्वितीय स्थानावरती आहे. द्वितीय स्थानावरती असलेले हे शनिदेव आपल्याला कुठेतरी अशी इच्छा देऊ शकता की आपल्याला धनसंचय वाढवायचा आहे. धनसंचयाकडे आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ओढ आपली असू शकते. आपल्या कार्यामध्ये आपला जो काही जॉब असेल किंवा आपला जो काही बिझनेस असेल त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटत गुंतवणूक करावी व त्याच्यापासून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण प्रॉफिट कमवावं अशा या कालावधीमध्ये सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत आपल्याला वाटू शकतं. तसेच शनिदेवांची जी काही पं-, दशम दृष्टी आहे ती आपल्या पंचम स्थानावरती ग्रॅज्युएशनच्या स्थानावरती, विद्यार्थ्यांच्या ग्रॅज्युएशनच्या स्थानावरती तसेच त्या ठिकाणी प्रेमाच्या स्थानावरती पडत आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला शनिदेव जे काय आहे ते त्या ठिकाणचे नकारात्मक नकारात्मक फळ देऊ शकता. नकारात्मक फळ देऊ शकता म्हणजेच काय, आपल्या पार्टनर बरोबर आपले वादविवाद, चिडचिड हे होऊ शकतं. आपल्या पार्टनरचं आपलं नाही, आपल्या पार्टनरची त्या ठिकाणी आपल्यावरती चिडचिड, छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद हे करणं, परत अजून त्यांच्यामध्ये मुडी स्वभाव असा आपण एकंदरीत बघू शकतो त्या कारणास्तव. तसेच आपल्याला जर एखादा निर्णय घ्यायचा असेल शिक्षणाच्या बाबतीतला, एखादा कोर्स जॉईन करणे असेल किंवा एखादा काही नवनवीन शिकणं असेल तर ते जे काय आहे ते डिले होऊ शकतो, त्यामध्ये डिले होऊ शकतो. परंतु मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे शनिदेव जे काही वक्री असून या स्थानावरती ज्यावेळेस दृष्टी देतात त्यावेळेस आपण जो जितका डिले करू त्याच्या दुपटीने हे शनिदेव त्या ठिकाणी डिले करू शकतात. त्यामुळे कोणत्याही कार्य हे कल करे सो अब, अब करे सो अभी अशा पद्धतीत जर केलं तर हे शनिदेव आपल्याला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला त्या स्थानाचा देऊ शकतील. तसेच शनिदेव हे आपल्या सप्तम स्थानाचे मालक आहे. शनिदेव हे आपल्या कुंडलीमध्ये आपल्या सप्तम स्थानाचे तसेच षष्टम स्थानाचे मालक आहे. सप्तम स्थानाचे मालक असल्या कारणास्तव आपल्याला हे वक्री असलेले शनिदेव आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्या पत्नीची हेल्थ खराब करू शकता. एक तर हेल्थ खराब राहील, नाहीतर आपली पत्नी जी काय आहे ती छोट्या मोठ्या कारणास्तव, काही कारण नसताना एकदम छोटंसं क्षुल्लक कारण आणि त्या क्षुल्लक कारणावरून तो वाद विवाद वाढत जाण्यासारखा या कालावधीमध्ये असू शकेल सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत, विशेषतः सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत. तसेच आपल्याला या जे काही शनिदेव आहे हे आपल्या षष्टम स्थानाचे देखील, सहाव्या स्थानाचे देखील मालक असल्या कारणास्तव आपले जे काही शत्रू आहे, शत्रू जे बलावलेले आहेत खूप जास्त प्रमाणात आपल्याला त्रास देत आहे. आपल्यावरती जर एखादी कोर्ट कचेरी केस वगैरे गुन्हा असेल तो त्या गुन्ह्यातून आपल्याला जास्त प्रमाणामध्ये त्रास होत असेल तर तो त्रास कुठेतरी छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्यासारखा आपल्याला या कालावधीमध्ये दिसू शकतो.
परंतु जे काही शनिदेव पुढे ढय्या संपल्यानंतर तो त्रास देखील आपला कमी होऊ शकेल, कुठेतरी आपल्याला त्या त्रासातून देखील सुटका ही होणार आहे. तसेच जे काही शनिदेव आहेत हे आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित देण्याकरिता आपल्याला काय उपाय करायला हवे ते आपण उपाय सर्वप्रथम बघूया. सर्वप्रथम शनिदेवांचा बीजमंत्र करावा, तसेच हनुमान चालीसा ही आपण पठणच केली पाहिजे. हनुमान चालीसा पठण करावी, सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याची उपासना आपल्याला उत्तम पद्धतीचं फलदान देईल, कारण सूर्य हे आपल्या राशीचे मालक आहेत. आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगावं. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करावं व चॅनलला सबस्क्राईब करावे. रामकृष्ण हरी माऊली.